Samrajya news, सामान्यांचा असामान्य आवाज.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे बी एस एन एल कंपनीने अनेक वर्षांपासून मोबाईल टॉवर उभारला आहे. त्या टॉवरची लाईट गेल्यावर पंचक्रोशीतील गावातील बी एस एन एलची रेंज गायब होते. त्यामुळे टॉवर लावलाय नावाला आणि रेंज नाही गावाला, अशी अवस्था मंद्रुप गावासह पंचक्रोशीतील गावांमधील बी एस एन एल मोबाईलधारकांची झाली आहे. सद्यस्थितीत मोबाईलचा वापर वाढला आहे, मात्र अजूनही ग्रामीण भागांमध्ये नेटवर्क मिळत नसल्याने संपर्क साधण्यामध्ये अडचणी येत आहेत. नेटवर्क अभावी ऑनलाईन करा कामांवर त्याचा खूप मोठा परिणाम होत आहे. त्याचबरोबर परगावी किंवा मुंबई, पुणे शहर, गोवा राज्य यांसारख्या ठिकाणी राहत असलेल्या नातेवाईकांना इमर्जन्सी फोन करताना बऱ्याचदा अडचणींचा सामना जनतेला करावा लागतोय. याबाबत संबंधित कंपनीने व ग्राहकांनी तक्रार करून सुद्धा याची कोणीही दखल घेतली नसून त्यामुळे जनतेतून नाराजी व्यक्त होत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप या गावातील टॉवरवरून दररोज दहा गावातील टॉवरचा अपडेट केला जातो. मंद्रुप परिसरातील मंद्रुपसह माळकवठे, निंबर्गी, कारकल, भंडारकवठे, कुसूर, कंदलगाव, औराद, नांदणी, बरूर या गावाचा लिंक मंद्रुपला असल्याने सर्व टॉवर अपडेट होत असल्याने मंद्रुप येथे मुख्य असलेल्या मंद्रुप बी एस एन एल टॉवरची थ्री फेज लाईट कायमस्वरूपी चोवीस तास विद्युत पुरवठा केला पाहिजे. त्यामुळे जेणेकरून या भागातील जनतेला B S N L SIM card वापर मोठ्या प्रमाणात होईल. तरी संबंधित कंपनीने ही अडचण लवकर दूर करावी अशी ग्रामस्थांची मागणी आहे.